Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे कारल्याची भाजी. इथे मी 2 कारले घेतलेले आहेत, त्यांना आहे ना स्वच्छ धुवायची, पूर्णपणे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, त्याच्यात माती वगैरे असली तर स्वच्छ धुवून घ्यायची. इथे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अशी भाजी घ्यायची आणि या भाजीच्या पाण्यात आहे ना 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं. इथे कट करून घ्यायचं आणि बघायचं छान आहे. आतमध्ये जर बिया असल्या ना तर कट करून काढून घ्यायच्या बिया. इथे बघा पूर्णपणे अशा बिया निघतात, त्या पूर्णपणे या करेल्यामधून बिया काढून घ्यायच्या. आणि लवकर बिया निघतात. आणि ही करेल्याची पण ही रेसिपी आहे ना लवकरच होते, एक 10 मिनिटं लागतात. मीठ आणि हल्दी लावून झालेली आहे. तर अशी चाळण घ्यायची आणि त्या चालणीमध्ये आहे ना हे करेलं ठेवायचं, जेवढं बसतील तेवढं ठेवायचं. आणि हे त्यांचं डेट आहे ना ते तोरायचं नाही, ते पण तसंच ठेवायचं. पूर्णपणे झालेली आहे, तर चालणीत ठेवलेली आहे आणि ठेवलेलं आहे बॉईल करायला. त्याच्यामध्ये ठेवायचं आणि वरून ढाकण ठेवायचं. एक 5 मिनिटं बॉईल करून घ्यायची करेला. इथे बघा हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, इथे आगरी मसाला आहे आणि हा घरचा मसाला आहे. इथे कोथिंबीर आहे, इथे लसूण घेतलेली आहे. लसणीची सालं नाही काढायची कारण आपण आहे ना करेलासाठी मसाला बनवायचा आहे. हे शेंगदाणा आहेत, हे भाजून घ्यायचं, कच्चंच नाही घ्यायचं. इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, पण ते पण भाजून घेतलेलं आहे. आता आपण इथे मसाला बनवायचा. इथे आहे ना हे कुटून घ्यायचं. तुमच्याकडे मिक्सर असले तर मिक्सरवर पण घ्या वाटून, कारण हे असं कुटून घेतलं ना खूप मसाला टेस्टी होतो, म्हणून मी कुटूनच घेणार आहे. इथे आहे ना बघा लसूण कुटलेली आहे. आता आहे ना आपण शेंगदाणा टाकायचं कुटायला. तुम्ही नक्की आहे ना माझ्या पद्धतीने बनवा, करेलाचा मसाला छान होतो आणि एकदम टेस्टी होतो. इथे शेंगदाणा कुटून घेतलेला आहे, आता सुका खोबरा टाकायचा, भाजलेला आहे तो ह्याच्यातच टाकून घ्यायचा.
इथे टेस्टसाठी कोथिंबीर टाकायची आणि छान असं कुटून घ्यायचं. इथे शेंगदाणा कुटून घेतलेला आहे. शेंगदाणा कुटून घेतलेला आहे, ते काढून घ्यायचं. इथे त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आहे, ती टाकायची, कोथिंबीर टाकायचं. इथे आपला हा करेल्यामध्ये भरणारं सारण इथे तयार झालेला आहे. आता करेला इथे पूर्णपणे शिजलेत काय बघायचं. इथे 10 मिनटं झालेली आहेत करेल्याची. छान अशी वाफून घेतलेली आहे. इथे पातेल्यामध्ये थंडा पाणी घ्यायचं, त्या थंड पाण्यामध्ये टाकायचं. म्हणजे मीठ आणि हळद लावलेली आहे, तर मीठ पूर्णपणे काढून घ्यायचा, नाही तर मग खारट लागणार करेला. इथे मीठ आणि हळद आहे ना पाण्यामध्ये, या थंड पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची पूर्णपणे. इथे पूर्णपणे मसाला झालेला आहे, तर त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. इथे करेलामध्ये मसाला भरायचा, पूर्णपणे असा दाबून दाबून भरायचा. असा पूर्णपणे सगळ्या करेलामध्ये मसाला भरून घ्यायचा. पूर्णपणे इथे करेलामध्ये मसाला भरलेला आहे. इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्याने ना असं सगळीकडे पसरून तेल घ्यायचं आणि त्याच्यावर आपण जे करेल्याला मसाला भरलेला आहे ते ठेवायचं. मसाला तेलात नाही पाडायचा. आणि गॅस स्लो करायचा. छान असं क्रिस्पी असं भाजून घ्यायचं तेलावर. 1-2 मिनटं तेलावर वाफवून घ्यायचं आणि ढाकण लावायचं. इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी करेलाची भाजी झालेली आहे, एकदम क्रिस्पी. आता आहे ना इथे पूर्णपणे रेसिपी झालेली आहे, तर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये करेलं काढून घ्यायचं. बघा छान असं झालेलं आहे आणि त्याचा मसाला पूर्णपणे निघत नाही आहे. इथे करेल्याची पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.